महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना चालू झाली आहे. पहिला टप्पा तीन हजार रुपये झाला, म्हणजे दोन महिन्याचे बायाले पैसे भेटल्याच्यानं बायाले नेमका कोणता हर्ष उल्हास आहे आपण जाणून घेऊ. विशेष म्हणजे या योजनेच्या पाठीमागे जो मास्टरमाइंड असणार आहे देवेंद्रजी फडणवीस, याच्याबद्दल बायाचे कोणते उद्गार आहेत ते आपण ऐकून घेणार. चला आणि बायाची आपण प्रतिक्रिया ऐकून नेमकं त्याचं काय म्हणणं आहे ते.
नमस्ते, मेरा नाम निशा फकीरचंद चंदन है. अ, हम परतवाड़े के रहने वाले हैं और मेरे को पप्पा नहीं है, तो हमको ये तीन हज़ार रुपये मिले. उसके लिए हमको आर्थिक अ, सम, अ, आर्थिक विकास में बहुत ज़्यादा मदद मिली है. उसके लिए महाराष्ट्र देवेंद्र जी का बहुत बहुत आभार.
तुम्हारा व्यवसाय क्या है?
हमारा व्यवसाय है लॉन्ड्री का, प्रेस करते हैं हम.
हाँ, बोलो.
नमस्कार, मेरा नाम दीपाली जोगी. लाडली योजना के जो तीन हजार रुपये हमको मिल रहे हैं, तो हमारा मनी पोत के बिजनेस के लिए you, use कर रहे हैं हम. लिए हम देवेंद्र जी का बहुत बहुत धन्यवाद देते हैं.
नमस्कार, माझे नाव नंदनी माहुरे आणि मला लाडक्या बहिणी तीन हजार रुपये मिळाले आणि आम्ही त्या माध्य त्या माध्यमातून त्या पैशाच्या माध्यमातून आमच्या भाजीपाल्याच्या व्यवसायासाठी मदत झाली. तसेच आम्ही देवेंद्र फडणवीस यांचा आभार व्यक्त करत आहोत.
नमस्कार, मैं नंदनी सोलंकी हूँ. मैं मेरे पापा के घर पे रहती हूँ. मुझे तीन हजार लाभ योजना का बहुत आभार है. मैं देवेंद्र जी फडणवीस जी का आदर व्यक्त करती हूँ. मुझे इसका बहुत लाभ मिला है. नमस्कार.
मैं रमेश गुप्ता, धनराज परतवाड़ा. मेरी लड़की डाली रमेश गुप्ता, इसको Ladki Bahin Yojna के तीन हजार रुपये प्राप्त हुए. इसका उपयोग हम मिडिल क्लास लोग हैं, इसका उपयोग हम हमारी लड़की के शिक्षण के लिए उपयोग करेंगे. इसलिए देवेंद्र फडणवीस जी को हमारा शत शत प्रणाम. और मेरा जो मकान बना हुआ है वो भी प्रधानमंत्री आवास योजना के तहत ही बना हुआ है.
तर माझ्यासोबत एक ताई आहेत. ताई, अं, लाडक्या बहीण योजनेत तुम्हाला आता तीन हजार रुपये प्राप्त होत आहेत, तर याचा तुम्ही नेमका उपयोग काय करसाल आणि तुमचा परिचय काय सांगा जरा सर.
माझं नाव दुर्गा दीपक तायवाडे, मी अचलपूर येथे राहते.
हा.
आणि मी हे पैसे मिळाले याच्यापासून शेताला फवारणीसाठी कामी पडणार आहे, निंदण करायचं आहे त्याच्यासाठी पण कामी पडणार आहे. त्यामुळे या पैशाचा मला उपयोग होत आहे. त्यामुळे मी त्यां देवेंद्र फडणवीस आणि माननीय शि-, शिंदे साहेब यांचा खूप खूप आभार मानत आहे.
तर मी सुवर्णा मोरखार, अ, मला लाडक्या बहिणीचे तीन हजार रुपये मिळाले आहे. ते मी, अ, न-, मुलांच्या, मुलांच्या शिक्षणासाठी उपयोगात आणणार आहे. अ, शिंदे साहेबाचे आणि, अ, देवेंद्र फडणवीस यांचे खूप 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 आभार आहे.
नाव आहे जया अमरसिंग धुर्वे. मी आहे हाऊसवाईफ.
माझं नाव स्वाती प्रभुदास देवची, मी जलम गावातली आहे.
रेखा राजेंद्र खारोडे, मी गृहिणी आहे.
माझं नाव अर्चना अशोकराव आडे आहे आणि मी शेती करते.
जे तीन हजार रुपये दिलेले आहेत त्यांना मला शेतीच्या कामासाठी ते महत्वाचे म्हणजे पडणार आहेत.
ही आम्हाला आर्थिक सहाय्य म्हणून आम्हाला मदत झाली.
ते मुलांच्या शिक्षणासाठी, कोणत्या हातभारा लाग लावण्यासाठी त्यांना उपयोगी पडलेले आहे.
घरची काही जे काही आर्थिक स्थिती आहे त्याच्यात थोडंसं सुधार करण्यासाठी.
सरांनी म्हणजे ही स्कीम चालूच ठेवा आणि आम्हाला अशीच मदत द्या.
आमचा भाऊ आमच्या मदतीला धावणारच बा आणि काहीतरी करणारच असा आम्हाला विश्वास होता आणि ते केलं त्यांनी.
खूप खूप धन्यवाद करते मी.
आणि मी पण आभार मानते.
मी त्यांचे खरोखर मनातून आभार मानते.
तुम्हाला शुभेच्छा.
मी अश्विनी वासनकर, राहणार करजगाव. मला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहे. मी सरकारचे खूप आभारी आहे. मला ते लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले, त्यांचा उपयोग मी माझे पती मदनराव वासनकर हे डायलिसिसवर असल्यामुळे माझ्या खूप ते कामी पडलेले आहे पैसे, त्याच्यामुळे मी सरकारचे खूप आभारी आहे.
तर माझ्यासोबत या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते प्रवीण दादा आहे. तर प्रवीण दादा, लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून लय बायाले सध्या पैसे भेटून राहिले, अं, तर नेमकं तुम्हाला काय कृतज्ञता दाखवायची आहे सरकारची किंवा विशेष करून देवेंद्रजी, कारण ज्या ज्या बायासोबत बोललो त्यानं प्रत्येकानं देवेंद्रजीचे आभार व्यक्त केले.
सध्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी जी योजना राबवलेली आहे लाडकी बहीण, या अंतर्गत आजपर्यंत ज्या बहिणी वंचित होत्या, ज्यांना गोरगरीब बहिणी ज्या होत्या त्यांना कुठेही पैसा बसा सरकारकडून मिळत नव्हता, परंतु लाडकी बहीण योजनेअंतर्गत ही योजना त्यांनी लागू केल्याबरोबरच गोरगरीब जी जनता आहे आणि महिला ज्या आहेत त्यांना विशेष करून याचा फायदा झालेला आहे. देवेंद्र फडणवीस यांचे ते आभार मानतात आहे आणि आम्ही पण एक सामान्य जनता म्हणून देवेंद्र फडणवीस आभार मानतो की त्यांनी गोरगरीब जनतेकडे विशेष लक्ष देऊन ही योजना त्यांनी राबविली आणि दूरदृष्टी ठेवून की बा हे याचा फायदा हा गोरगरीब जनतेला कसा होईल याबद्दल उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे श्री देवेंद्रजी फडणवीस आणि मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांची जनता आभारी आहे आणि आम्ही आभारी आहोत आणि लाडक्या बहिणी सुद्धा आभारी आहोत.
नमस्कार, माझं नाव रिंकी मालवीय आहे आणि मी अमरावतीची रहिवासी आहे.
माझं नाव ललिता पुरुषोत्तम मेंढे, मी शेतमजूर आहे.
मला चौदा तारखेला रक्षाबंधनाच्या पूर्वीच सरांच्या कडनं ओवाळणीचे पैसे मिळाले आहे.
माझे त्यांनी पैसे दिले पंधराशे रुपये आर्थिक मदत, त्याच्यातून मला सिलेंडर भरायला मदत झाली.
त्यांच्यामुळे माझ्या घरामध्ये मुलांची फीस भरायची होती मला, त्यांच्यामध्ये मला प्रॉब्लेम येत होती.
एक बा आपल्याला आपल्या भावाने आपल्याला एक बहिणीला एक माहेरची भेट म्हणून दिली, एवढं सांगणार आहे.
खूप खूप धन्यवाद सरांचं.
ही योजना खूप चांगली आहे आणि अशीच ही पंधराशे रुपये मिळायला पाहिजे, अशीच आमची सगळ्या बहिणींची आशा आहे.
माझं नाव प्रतिभा महर्ले. अतिशय चांगली योजना काढली आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणी खूप आनंदात आहे, कारण त्यांच्या खात्यामध्ये तीन तीन हजार जमा झाले. तीन हजार का होईना पण त्यांना खूप असा आधार झाला आणि त्या आनंदित पण आहे. ही योजना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ही योजना काढली, त्यांच्याबद्दल धन्यवाद देते आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे सदैव आहे आणि सगळ्याच भगिनी आहे.
तर मोठ्या प्रमाणात बायाच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या. बायाले पैसे जमा होऊन राहिले, बाया राजा भल्लाच खुश झाला ना. अरे तीन हजार रुपये म्हणजे लय मोठी गोष्ट आहे ना. सर्वसामान्य माणसाला जर तीन हजार रुपये भेटले ना, त्याचा उपयोग नेमकाच म्हणजे माणसापेक्षा बाया प्रापंचिक कामासाठी मोठ्या प्रमाणात करतात. याबद्दल ना लय बायाची प्रतिक्रिया घेतली. लय बायानं असं म्हटलं, कोणी म्हटलं भाऊ लेकरा शिक्षणासाठी, कोणी म्हणे धंद्यासाठी, कोणी म्हणे वावरासाठी, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचा उपयोग नक्कीच बाया करतात. आणि प्रत्येक बाईच्या तोंडात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याच्याबद्दल आभार व्यक्त होत. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना हा चालू केलेला उपक्रम गावखेड्यातल्या, शहरातल्या, गरीब कुटुंबातल्या सर्व लोकांसाठी किंवा बायासाठी महत्वपूर्ण पाऊल ठरणार आहे.